जगात दोनच धर्म श्रेष्ठ मानले जातात, एक माणूस धर्म आणि दुसरा शेजार धर्म. या धर्माचं उत्तम उदाहरण पुण्यातील डॉक्टरांनी घालून दिलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पसलेवाडी आणि बोपली या गावांवर अलीकडच्या अतिवृष्टीमुळे आणि सीना नदीच्या पुरामुळे मोठं संकट आलं. शेकडो कुटुंब विस्थापित झाली तर जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर Pune जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांनी संघटना A M C association of medical consultants Pune यांनी एक संवेदनशील शेजारी या नेत्याने मदतीचा हात पुढे केला आहे. एएमसी पुण्याचे सभासद डॉक्टरांना मदतीचं आवाहन केल्यानंतर अवघ्या चार दिवसात जवळपास दोन लाख रुपयांची मदत जमा झाली. यात रोख रक्कम तसेच अत्यावश्यक साहित्यांचा समावेश होता. या उपक्रमाला हडपसर मेडिकल असोसिएशनने देखील मोलाची साथ दिली. मदतीच्या किटमध्ये टूथब्रश, टूथपेस्ट, अंगावरील कपड्यांचा साबण, खाद्यतेल, साखर, गव्हाचं पीठ, डाळ, तांदूळ, चहा पावडर, दूध पावडर, शेंगदाणे, मीठ अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला. एकूण शंभर किट्स तयार करण्यात आले. तसेच दोनशे उच्च दर्जाची ब्लँकेट्स खरेदी करण्यात आली. एक ऑक्टोबर रोजी हे साहित्य प्रत्यक्ष गावी पोहोचून सुमारे दोनशे कुटुंबांना मदतीचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्थानिक नागरिकांनी Pune जिल्ह्यातील डॉक्टरांनी दिलेल्या मदतीचं मनापासून कौतुक केलंय. एएमसीचे अध्यक्ष doctor Hanumant Sale, secretary doctor Roshni Kavale, खजिनदार डॉक्टर चेतन म्हस्के, नियोजित अध्यक्ष डॉक्टर साधना धर्माधिकारी, उपाध्यक्ष डॉक्टर विजय पवार, एच एम एचे अध्यक्ष डॉक्टर मनोज कुंभार आदींचं मोलाचं सहकार्य लाभलंय. एएमसी Pune कार्यकारिणी सर्व सभासद, हडपसर मेडिकल असोसिएशनचे सभासद आणि या उपक्रमासाठी हातभार लावणारे सर्व दानशूर यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे या संपूर्ण उपक्रमाचे नियोजन निखिल शिंदे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने काटेकोरपणे केले, ज्यामुळे मदत योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी पोहोचली. पूरग्रस्त बांधवांना लवकरात लवकर स्थैर्य लाभो, त्यांच्या जीवनात पुन्हा प्रकाशमान दिवस यावेत अशा सदिच्छा संस्थेने दिल्या.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.